News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
वाघोली येथील शेतकरी दांपत्यावर हल्ला, पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेऊन न्यायाची मागणी. वाघोली येथील शेतकरी संपत वांढेकर व त्यांच्या पत्नीवर काही लोकांनी हल्ला केल्याची घटना घडली. गंभीर जखमी झालेल्या दाम्पत्याने शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून न्यायासाठी त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले. अकरा एप्रिल रोजी रात्री घडलेल्या या प्रकारानंतर वांढेकर दाम्पत्याने अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांची भेट घेऊन निवेदन दिले. खैरे यांनी या प्रकरणी तातडीने तपास करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. वांढेकर कुटुंबियांनी दोषींवर कठोर कारवाई होऊन आपल्याला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी संपत रंगनाथ वांडेकर, वाघोली. मी वाघोली गावचा रहिवासी असून गट नंबर दोनशे सतरा ऑब्लिक दोन या ठिकाणी माझी शेती असून मला गेले दहा पंधरा वर्षापासून वाघोलीच्या गावगुंडापासून खूप खूप मोठा त्रास आहे आणि माझ्या र- शेताच्या कडीला जे रस्ता आहे त्याचं अतिक्रमण केलेलं आहे आणि ह्या गुंडांनी माझ्या कडीला साधनं घालून घालून मला एक वेळेस मुलाला अपंग चार चाळीस टक्क्याचं सर्टिफिकेट आहे, त्या मुलाच्या अंगावर ट्रक घालायचा प्रयत्न केला, त्याचा एन सी आर दाखल आहे. शेवगाव पोलीस स्टेशननी त्याची कारवाई नाही केली आणि मा मला परत आत्ता अकरा चार दोन हजार पंचवीसला म साडेआठ वाजता रात्री मला आणि माझ्या मंडळीला खूप मरणाचं बेदम मारलं आणि त्यातले आरोपी अशोक देवराव कराळे, संतोष देवराव कराळे, अजय अशोक कराळे, अक्षय अशोक कराळे आणि नंदू अमोल नंदू गाडगे आणि उषा अशोक कराळे हे सगळे असून यांना सगळ्यांना आमच्या गावच्या सरपंचाचा व साथ असल्यामुळं यांनी खूप गुंडगिरी करून एक पंधरा वर्षापासून माझ्यावर खूप अन्याय आहे आणि त्यामुळं मी शेवगाव पोलीस स्टेशनला नेहमी तक्रारी दिल्यात, त्यांची काही ही क कारवाई झाली नाही. आणि आज मी शाव नगरला येऊन येऊन खैरे साहेबांसंग चर्चा करून त्यांनी सगळ्या आरोपींना अटक कर करतो ही ग्वाही दिल्यामुळं मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि समाधान व्यक्त करतो. आणि माझ्या गरिबाला सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी मान देऊन माझा वाघोलीचा रस्ता येऊन सगळ्यांनी पाहावे ही अशी माझी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. एवढे बोलून मी माझे भाषण.